जी. ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
सध्या महाराष्ट्रातच नाही तर संपूर्ण देशात एक प्रकरण गाजतंय, ते म्हणजे संतोष देशमुख खून प्रकरण आणि त्यासोबतच मंत्री धनंजय मुंडे यांचा राजीनामा हे एक नाट्य सुरू आहे आणि याच गोष्टींवरती आपण प्रकाश झोत टाकणार आहे. तब्बल एक दिवस एकावन्न दिवस पूर्ण झालेले आहेत या संपूर्ण घटनेला. धनंजय मुंडे राजीनामा देण्यास तयार आहेत, परंतु त्यांनी एक अट टाकलेली आहे. ती नेमकी अट कोणती आहे, काय म्हणतायत धनंजय मुंडे, याबाबतचा हा माझा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी शर्वरी आणि आपण पाहताय Tee Cha Jaagar news. Sarpanch Santosh Deshmukh हत्या प्रकरण महाराष्ट्राला हादरा लावून सोडणार होतं, कारण अनेक मंत्र्यांची यात नावं घेतली जात आहेत. आज एकावन्न दिवस पूर्ण झाले, मात्र प्रकरणातील कोणत्याही आरोपीला अद्याप शिक्षा सुनावण्यात आलेली नाही. मुख्य आरोपी असलेले वाल्मिकी कराड यांच्या संबंधित मंत्री धनंजय मुंडे यांनी राजीनामा द्यावा यासाठी विरोधक पहिल्यापासूनच आक्रमक झालेले आहेत. आणि यातच आता काल सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट घेऊन मुंडे यांचा राजीनामा घेण्याची मागणी केली. यानंतर आज धनंजय मुंडे दिल्ली दौऱ्यावर असून त्यांनी याबाबत मोठी महत्त्वाची प्रतिक्रिया दिली आहे, अट ही दिलेली आहे राजीनामाबाबत. राजीनामाबाबत त्यांना विचारले असता धनंजय मुंडे स्पष्ट म्हणतात, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस किंवा उपमुख्यमंत्री अजित पवार यांना मी दोषी वाटत असेल तर त्यांनी मला राजीनामा मागावा, मी राजीनामा देण्यास तयार आहे, अशी अट या ठिकाणी टाकली आहे. मी दोषी आहे की नाही हे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री सांगू शकतील असं धनंजय मुंडे म्हणतायत. एकूणच त्यासोबतचे एकावन्न दिवसांपासून मला लक्ष केलं जाते, नैतिकतेच्या मुद्द्यावर स्वतःहून राजीनामा देणार का असा प्रश्न विचारला असता त्यावर माझी नैतिकता, माझ्या लोकांबाबत मी प्रामाणिक आहे, मी जे बोलतो ते अतिशय प्रामाणिकपणे बोलतो, मी नैतिकदृष्ट्या योग्य आहे आणि मला जर वाटतं की मी दोषी आहे तर मला शिक्षा होईल, पण जर मला वरिष्ठ सांगतील तर मी नक्कीच राजीनामा देईल, अशी स्पष्ट अट या ठिकाणी धनंजय मुंडे यांनी दिलेली आहे. राष्ट्रवादीचे एकेकाळचे सहकारी आमदार संदीप क्षीरसागर, भाजपचे आमदार सुरेश धस, विरोध तसेच विरोधी इतर अनेक पक्षांकडून आता धनंजय मुंडेंच्या या एकूणच राजीनाम्याची मागणी होतीये. पण धनंजय मुंडेंनी स्पष्ट सांगितले की राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी जर सांगितलं तर मी राजीनामा देणार, ही मोठी अट धनंजय मुंडेंनी या ठिकाणी टाकलेली आहे.
येत.